जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या उपदेशाचा परिणाम फक्त सर्वसामान्यावर झाला नाही, तर महाराष्ट्राच्या छत्रपतीच्या जीवनावर सुद्धा झाला होता. असा प्रसंग दोघांच्या जीवनामध्ये आहे. दोन प्रकारचे उपदेश, एक सामान्य उपदेश आणि एक विशेष उपदेश आहे. सगळ्यांसाठी जो केला जातो त्याला सामान्य म्हणतात आणि समाजातील काही विशेष लोक असतात त्यांच्यासाठी जो केला जातो त्याला विशेष उपदेश म्हणतात. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अवतार कालामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या महाराष्ट्रामध्ये झाला. मला ओढून तोडून छत्रपती शिवाजी महाराज आणायचे नाहीयेत, ते येत आहे अभंगामध्ये सरळच. 700-800 वर्षाचा गुलामीचा अंधकार या महाराष्ट्रामध्ये होता आणि त्या अंधकाराला दूर करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये नव्हे सगळ्या भारतासाठी जो उषःकाल झाला ना, तो उषःकाल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. उषःकाल जरी आम्हाला वाटत असेल की महाराज गेले तरी त्यांच्या प्रकाशामध्ये आज आपण जगतोय. सगळे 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 कोण कोण सगळे, राजकारणी, कीर्तनकार, गायक, समाजातले सगळे माणसं आज आम्ही त्या प्रकाशामध्ये जगतोय. मला यासाठी सांगायचं की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कीर्तनामध्ये घेतलं जातं, त्याचं काय कारण ऐका. जगद्गुरु तुकाराम महाराज, आपण असं म्हणूया ज्ञानोबा तुकोबारायांनी या महाराष्ट्रामध्ये विचारांचा पाया रचला आणि त्या विचाराच्या पायावर जी इमारत उभी राहिली त्याचं नाव स्वराज्य आहे. आता या शब्दांचे किती अर्थ आपल्याला कळतात मला माहिती नाही. छत्रपती शिवाजी महाराज फक्त अर्धकोर आणि नुसत्या मिशा ठेवून आणि छोट्या छोट्या दाढ्या ठेवून छत्रपती शिवाजी महाराज दिसण्याचे नाही, जगण्याचं एक व्यक्तित्व आहे ते. किंबहुना राम आणि कृष्णाच्या नंतर परिपूर्ण असा व्यक्तित्व जर कुणी झाला असेल या पृथ्वीवर तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. अजून एक सांगू, छत्रपती शिवाजी महाराजांची व्याप्ती किती मोठी आहे. खूप आरडाओरडा करून छत्रपती शिवाजी महाराज सांगितलं जातात. हो, पोळतं माझं हृदय. छत्रपती शिवाजी महाराज सांगताना किती संवेदना असायला पाहिजे. एकीकडे पराक्रमाने छाती धडधडायला पाहिजे, तर राजाचं समर्पण बघून डोळ्यातून अश्रू यायला पाहिजे. तर एकाच वेळी करुणा, एकाच वेळी पराक्रम, असा तो राजा. किती व्यापकता छत्रपती शिवाजी महाराजांची. जातीयता आम्हाला मान्य नाहीये, वारकरी संप्रदायाला बिलकुल मान्य नाहीये. याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हा ऐसा वेदशास्त्री. अजून एक सांगू साहेब, आपण आला तिथं काल 26 जानेवारी होते, प्रजासत्ताक दिन, आणि खऱ्या अर्थाने लोकशाही रुजली भारतामध्ये 26 जानेवारी 1950 मध्ये. बरोबर बरोबर आहे. पण एक गुपचीत सांगतो अजून आपल्याला, मला वाटतं की अधिकृतपणे ती 1950ला प्रजासत्ताक निर्माण झाला, राज्यघटना आली, पण संतांनी ती जवळपास 1200 शतकामध्येच महाराष्ट्रामध्ये रुजवली होती. सांगू आपल्याला, संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी अध्यात्मातली लोकशाही निर्माण केली 1200 शतकामध्ये. खूप चांगलं सांगता येईल. आज आम्ही धर्मनिरपेक्षता म्हणतो. ज्ञानेश्वर महाराजांनी माळी समाजातील सावता महाराज, कुंभार समाजातील गोरोबा काका, बोलायचं नाहीये परंतु आपल्याला कळावं, कारण जात त्याला म्हणावं, जात नाही ती जात जवळपास जाता जात नाही. जोहार माय बाप जोहार, तुमच्या महाराचा मी महार. अशा चोखोबा महाराजांना सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी 1200 शतकामध्ये स्वतःच्या हृदयाला लावलं होतं, लक्षात ठेवा. आणि सगळ्या जातीतील आणि सगळ्या धर्मातील संतांना एका रांगेमध्ये बसवलं आणि सांगितलं होतं, इथं एकच जात आहे आणि ती जात म्हणजे माणूस, ती जात म्हणजे भक्ती. म्हणून
तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य, ज्याचे मुखी नाम. तुका म्हणे नाही जाती सवे काम,
अरे वारकरी संप्रदाय थोडासा बघा. इथं महाराज म्हणताय की जातीशी कामच नाही आम्हाला, मुखामध्ये नाम आलंय ना, संपला विषय. आज इथं म्हणतात की जाती धर्म नकोय, परंतु निवडणुकी जवळ आल्या की आमचा समाज इकडे तिथून मला उमेदवारी द्या बरं का गुपचित. मी ऐकलंय असं म्हणून म्हणतोय थोडस, पण इथं नाही हो. इथं महाराज म्हणतात, तुका म्हणे भलते याती विठ्ठल चित्ती तो धन्य. धर्मनिरपेक्षता इथं संतांनी निर्माण केली. आणि पुढे ऐका, हे जे मी बोललोय ना याला खूप मोठी व्यापकता आहे. आणि साधू संतांनी विचारांचा जो पाया रचला ना, त्या पायावर जी इमारत उभी राहिली त्याचं नाव स्वराज्य आहे. का बरं सांगू एक थोडस फक्त मोकळ्या डोक्याने ऐका. कीर्तन आम्हाला अशा ऐकण्याची सवय लागली आहे, कीर्तनकाराने उड्या मारायच्यात, मागे जर चोपदार असेल तर त्याचा दंड घ्यायचा आणि त्यालाच नाचायला लावायचं, किंवा नाचता नाचता एवढ्या उड्या मारायच्यात की स्वतःच वारं घालायचं, नंतर लोकांना वाटतं त्यालाच कीर्तन म्हणताय की काय. नाही हो, महाराष्ट्र जवळपास 1000 वर्ष परकीयांच्या गुलामीमध्ये होता. 100-200 वर्ष जरी कुणीतरी आपल्यावर आक्रमण केलं तर तिथले देश, तिथली संस्कृती विसरून बसतात. 1000 वर्षापर्यंत परकीयांच्या गुलामीमध्ये राहून सुद्धा आपण एक कणभरही आपली संस्कृती विसरलो नाही. त्याचं एकमेव कारण जर काय असेल तर या महाराष्ट्रामध्ये झालेले संत आहे, लक्षात ठेवा. जर या महाराष्ट्रामध्ये संत झाले नसते ना, हे शब्द आमच्या हाती लागले नसते हो, हे विचार आमच्या हाती लागले नसते. म्हणून टाइमपास म्हणून घेऊ नका. कीर्तनकार जोकर नाहीयेत, ही फिलॉसॉफी आहे, संतांचं वाङ्मय जीवन जगण्याची शैली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं बोलत होतो आपण. संतांच्या विचारावर, करेक्ट आवाज कमी करा थोडासा. संतांच्या विचाराच्या अधिष्ठानावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, याचा काय अर्थ? खूप चांगला आहे का? जा सांगायचे नाही तरी डोक्यात म्हणून सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज ज्या जातीमध्ये जन्माला आलेत ती सहज सहज भोसले आडनाव आणि मराठा जात. पण चांगला आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांची व्यापकता एवढी मोठी आहे की मराठी माणसाला सुद्धा शिवाजी महाराज केवळ मराठ्याचे आहे असं म्हणण्यासाठी लाज वाटावी, संकुचितपणा वाटावा, एवढी त्यांची व्यापकता आहे. मला माहिती नाही तुम्हाला कळालं की नाही म्हणून. छत्रपती शिवाजी महाराज फक्त आमचे आहेत असा फक्त मराठा माणूस म्हणू शकत नाही, तर महाराष्ट्रातला प्रत्येक जण म्हणू शकतो शिवबा माझा आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांची व्यापकता आहे, लक्षात ठेवा. याचे खूप मोठे अर्थ आहे बरं साहेब, याचे खूप मोठे अर्थ आहे. माझा शिवबा जेव्हा स्वराज्य स्थापन करता झाला, त्याने एका जातीसाठी नाही, सगळ्या जातीला आपल्या कवेमध्ये घेतला आणि म्हणून तो जाणता राजा होता. आज मी म्हणेल, मला म्हणा जाणता राजा, एकमेव जाणता राजा जर कोण असेल तर ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज. विठाला विठाला. यासाठी मांडावे लागले की छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापनेसाठी पायाला भोरा बांधून, काय रे बाळा कुठं जायचं, थोडं राहिलं आपलं आता कीर्तनाला बसणं सुद्धा अवघड आहे. 30 सेकंदाची रील आहे. आजचे विचारवंत असं म्हणतात की माणसं फक्त 30 सेकंद एकाग्र राहू शकतात, त्याच्यावर नाही. 2 तास हे कीर्तन ऐकणं अवघड आहे. तुमच्या हातामध्ये रिमोट नाही, नाहीतर तुम्ही बदललं असतं मला.
म्हणून बसू द्या, ही साधना आहे, हे तप आहे. इतक्या वेळ कीर्तनामध्ये बसणं याचा अर्थ मोबाईल पासून इतका वेळ दूर राहणं आहे. अवघड जाणार आहे पुढे. म्हणून बरं का बाळा, इकडे इकडे थांबणार आहे ना आता, त्याचे लाडू वगैरे करू नकोस तू. कीर्तन ऐकूया. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याची स्थापना करत असताना महाराष्ट्राला मोठं करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये स्वतःचा विचार असावा, स्वतःचं सिंहासन असावं, स्वतःची घटना असावी, स्वतःची माणसं असावीत. यासाठी पायाला भोरा बांधून रात्रंदिवस स्वराज्याला वाढवण्यासाठी प्रयत्न करतात. पण ऐका, ज्या दिवशी कुठं स्वारी करायची नसेल ना त्या दिवशी काय करायची महाराज? आता बघा कुठं तरी एखाद्या ठिकाणी बसूया, असं नाही. महाराजांच्या घोड्यांना सुद्धा माहिती होतं की पुण्याकडून निघायचं देहूला. आणि ज्या दिवशी शिवाजी महाराज स्वारीवर नसायचे त्या दिवशी वारीवर असायचे. एक तर स्वारीवर असायचे, नाहीतर वारीवर असायचे. कुठल्या वारीवर? जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या वारीवर. सुंदर प्रसंग आहे. असाच एक दिवसाचा प्रसंग आहे. तुकाराम महाराज कीर्तनासाठी उभे आहे, छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनाला येऊन बसलेत. अरे काय या महाराष्ट्राचा इतिहास आहे. आज आम्हाला थोडंसं काही जरी मोठेपण आलं तर आम्हाला कीर्तनाला जायची लाज वाटते. साहेब आपलं सोडून द्या, आमच्या टाळकऱ्यांचं सांगतोय. बरेच काळ भजन करणारे माणसं थोडीशी समृद्धी प्रारब्धाने आले ते म्हणतात आता टाळ घ्यायची लाज वाटते. मग आता काय घेतोय? याच्यापेक्षा काय मोठं वैभव असावं महाराज. हा छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला येऊन बसतोय. घड्याळ चालली पुढे, मला भान आहे त्याचं. आणि तुकाराम महाराजांनी अभंग घेतला कीर्तनासाठी. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. तुकाराम महाराज सांगायला लागले की देवाला प्राप्त करून घेण्यासाठी वनात जायची गरज नाहीये. एका ठिकाणी बसा, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरिविठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. सगळा अभंग, सगळं कीर्तन तुकाराम महाराजांनी ऐकलं. आणि शुद्ध अंतकरणाच्या माणसाने एक जरी कीर्तन ऐकलं तरी परिणाम होतो. लोकांचं सोडून द्या, आमचे हजार हजार झाले तरी थोडा परिणाम होत नाहीये. दगडासारखे घट्ट होत चालू आहे आम्ही अजून. बऱ्याच वेळा रोज रोज कीर्तनामध्ये उभे राहून राहून आमचे हृदय दगडासारखे तो होत नाहीये ना. जर होत असेल आपला मार्ग चुकतो हे लक्षात घ्यायला पाहिजे बरं का.
महाराजांनी हे कीर्तन ऐकल्यानंतर दुसऱ्या दिवशी राजगडावर म्हणा किंवा कुठल्या जवळच्या गडावर म्हणा गेले आणि हातामध्ये माळ घेतली. रामकृष्ण हरी, इतिहासामध्ये आलेला भाग आहे. जिजाऊने विचारलं कुठं स्वारी? म्हटले स्वारी नाही, आता म्हणताय वारी आता पंढरपूरची. जिजाऊ म्हटले नाही, महाराष्ट्राला गरज आहे आज. इथं पाच पाच बादशाह नांदताय, मराठी माणसं कुणासाठी सुद्धा आपल्या कमरेला तलवार घ्यायला तयार आहे. थोडीशी वतनदारी मिळाली तर एकमेव शिवा म्हणतो मी माझ्या लोकांसाठी लढेल, हे थांबता कामा नाही. अरे म्हटलं घडलं कसं? म्हणले रात्री कीर्तनाला गेले होते तुकोबारायांकडं आणि काय त्यांच्या डोक्यात भूत शिरलंय, आता म्हणताय देव प्राप्त करून घ्यायचा. जिजाऊ म्हटले आता छत्रपतीकडे नाही जायचं आपण, आपण जायचं कुठं? तुकोबारायांकडे. जिजाऊ आल्या तुकोबारायांच्या देहूमध्ये आल्या, नमस्कार केला. श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. खूप गोड आहे बरं का. आणि जिजाऊ बोलायला लागल्या, महाराज या महाराष्ट्रासाठी मी स्वप्न पाहिलं होतं, अनेक स्त्रियांचे पांढरे कपाळ मला खुणवत आहे, इथली माती रक्ताने लाल झाली आहे, आपलं स्वराज्य असा म्हणून प्रयत्न चाललेत. आणि शिवबा म्हणतोय आता लढायचं नाही. म्हणजे का? म्हटलं तुमचं कीर्तन ऐकलं रात्री, त्यांनी तो परिणाम झालाय. ऐका, तुकाराम महाराज म्हटले शिवबांसाठी ते अभंग नव्हते, तो अभंग होता सर्वसामान्यासाठी. छत्रपती शिवाजी सामान्य नाहीये. मग तुकाराम महाराजांनी लेखणी उचलली आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी काही अभंग केलेत, त्याला पायकीचे अभंग म्हणतात. असे ऐकायला पाहिजे, गोड आहेत ते. आता मी फक्त एक दोन चरण सांगतो त्याचे. बरेच लोक म्हणतात की संतांनी महाराष्ट्राला नेमळट बनवलं. हे अभंग आहे का कळेल तुम्हाला की शंड माणसाला सुद्धा लढावं वाटावं असं आहे हे. पायिकानी पंथ चालविल्या वाटा. शिवबा आपण पायिक आहात, आपण रक्षक आहात, आपण काय करायला पाहिजे? पायिकानी पंथ चालविल्या वाटा. याला साद मग सा रे नाही घ्यायचा रे, हिंडोल म्हणतात. सा ग म ध नि म सा ध नि म द ग सा. नका येऊ देऊ, मिळून करायचं सगळं. कुणाला काय येतं कुणाला काही येत नाही त्यासाठी नाही, मिळून करायचं हे सगळं. इथं काय उभी राहिलो का मी की तुम्हाला येतं मला येत नाही? उभी नाही, मी यासाठी उभी राहिलोय, आपल्या सगळ्यांना यायला पाहिजे. विठाला ठाला.
विठाला विठाला.
रम्यती स्वर्गाऊनी लंका, पायिकानी पंथ चालविल्या वाटा, पारखियांचा साठा मोडोनिया. शोभा, पाईकानी पंथ चालवल्या, वाटा चालवल्या आणि परकीय लोक हे पंथ नेस्तनाबत करण्यासाठी आले ना. पारखिया ठाई घेऊन या खान, आपुले ते जन राखियेले. असे पाईकीचे अभंग, असे पाईकीचे अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी लिहिले. याला विशेष अभंग म्हणतात.